सो मित्रांनो, मला पण कधी कधी असं वाटतं की लिफ्ट भेटणार नाही, कधी वेळ लागल, कधी एक घंटा, कधी तीस मिनटं. पण व्हायचं झालं तर आता पण कमीत कमी वीस किंवा पंचवीस मिनिट झाले मी लिफ्ट मागत आहे, पण नाही भेटली. पण मला हे माहिती आहे की लिफ्ट तर भेटणारच आहे, आता नाही पण थोड्या वेळानं, एक घंटा दीड घंटा, पण लिफ्ट नक्की भेटणार आहे. आणि माहीत आहे का, सुरुवातीला नाही का थोडी भीतीच असते जेव्हा आपण निघतो सकाळ सकाळी, लिफ्टची लिफ्ट भेटते की नाही आणि कशी भेटते, काय भेटते. पण मग एकदा लिफ्ट भेटली की मग एकदा सुरू झालं लिफ्ट मागायला दिवसभर, तर मग काही वाटत नाही त्याला. मग थोडं थोडं वाटत असते सुरुवातीला. एकदम सुरुवातीला जेव्हा मी स्टार्टिंग केली होती आपल्या ट्रॅव्हलिंगसाठी, पहिली सिरीज जेव्हा मी नेपाळ सिरीज केली तेव्हा मला खूप भीती वाटत होती. म्हणजे सकाळी निघाय निघताना आणि संध्याकाळी जेव्हा होत होती तेव्हा इतकी भीती वाटत होती का झोपायचं कुठं साला, स्टे कुठं करायचा हे नाही माहीत होतं. आणि मग आपोआप स्टेची कुठं ना कुठं माझं हे होऊन जात होतं, स्टे करायचं कुठं, स्टेशन असो कुठं मंदिर गुरुद्वारा, आपोआप होऊन जात होतं. आणि आता काल मी इथं पुढच्या पेट्रोल पंपवर स्टे केला होता. सो अजून ट्राय करताय लिफ्टसाठी, पण अजून भेटायची आहे. सो मित्रांनो, ट्रकची लिफ्ट जर भेटली होती अहमदाबादपर्यंत, पण गाडीचा चक्का जो आहे ना पंक्चर आहे आणि त्याला ठीक व्हायला वीस मिनटं लागतील. सो आपण ट्राय करूया लिफ्टसाठी, जर भेटली ठीक, नाही तर यांच्यासोबत जाऊ. ठीक आहे, मैं देखता हूँ, मिली तो ठीक आहे. सो चला मग आपण लिफ्टसाठी ट्राय करू, भेटली तर ठीक, नाही तर त्यांच्यासोबत जाऊयात. गुजरातमधली जी लेखी भाषा आहे, आपली मराठी भाषा आहे ना आणि हिंदी आहे ना, त्या त्याला जुडती मिळते आहे, पण थोडे शब्द वेगळे आहे. आपली देवनागरी आहे मराठी भाषा, हिंदी ही देवनागरीच आहे, पण गुजराती I think माहिती नाही, पण देवनागरीच आहे वाटते, कारण थोडी एकसारखीच आहे, फक्त जरा वेगळी आहे. आणि आता मी अजून लिफ्टसाठी ट्राय करत आहे. त्यांना मला तिथपर्यंत सोडलं होतं, पण माहीत आहे का तिथून एकदम कमी वाहतूक आहे, तर थोडं वरती जाणार आहे हायवेवरती आणि तिथून लिफ्ट वाहणार आहे. अजून पण मला या बडोदरातून निघायसाठी दोन अडीच तास लागते, म्हणजे काय माहिती का वेळ होत आहे तर. सो मित्रांनो, ही आहे सेकंड लिफ्ट.
त्या ट्रक नंतरची. आणि हे चाललेत अहमदाबादला आणि जो एक्सप्रेस हायवे आहे त्यानं जायला शंभर किलोमीटरचं अंतर आहे आणि जो अदर हायवे होता साधावाला त्यानं एकशे वीस किलोमीटरचं अंतर होतं. सो एक कारची लिफ्ट आहे आणि हे चाललेत तिथं. आप वहाँ पे जाने वाले हो ना? परफेक्ट, अच्छा. सो ते तिथंच चाललंय. माहिती आहे गाडीची स्पीड कार आहे तर पंच्याहत्तर ऐंशीच्या स्पीडनं जाते हायवेनी. सो कमीत कमी पकडून चला तीस तीस मिनिट किंवा पंचेचाळीस किंवा एक घंटा पकडून चला. एक घंट्यामध्ये आपण पोहोचणार आहे अहमदाबादला. आता जवळपास वाजले असेल साडेआठ किंवा नऊ, तर तिथं पोहोचणार आहे साडेनऊ किंवा दहा वाजतापर्यंत. सो ज्यांनी लिफ्ट दिली आहे ते हाफिज जे आहे आणि ते अहम अहमदाबादला चालले बडोदरावरून. त्यांचं काहीतरी काम आहे तिथं. सो या वेवरती एकच पेट्रोलियम आहे जे की इंडियन ऑइल आहे आणि त्यावर हे एक रेस्टॉरंट आहे. या रेस्टॉरंटमध्ये आलो आहे आणि इडली सांबार ऑर्डर केला आहे त्यांनी. त्यांनी ऑफर केलेलं आहे की चलो बोले कुछ नाश्ता कर लेंगे. मी म्हटलं अगोदर तर मी म्हटलं नाही, मग म्हटलं चला ठीक आहे म्हटलं. आणि आता आणत आहे ते गेले. हे आहे नाश्त्याचं आणि त्यांनी पण घेतलेलं आहे. तर असं झालं असं की त्यानं मला जे की त्यांनी मला इथपर्यंत सोडलं पण सुद्धा, पण अहमदाबादमध्ये नेऊन आणून सोडलं. मला अहमदाबादच्या बाहेरून रिंग रोड जो जाणार आहे ना त्यावर लिफ्ट पाहिजे. सो तिथून पाहणार आहे मी लिफ्टचं. आता त्यासाठी मला अगोदर बाहेर निघावं लागेल अहमदाबादच्या. सो आता चाललो आहे मी रस्त्याने आहे आणि हा हायवे आहे रिंग रोडवर जायचा. सो मित्रांनो हा आहे रिंग रोड हायवे आणि अहमदाबादमधून आतमधून इकडून असं पाच किलोमीटर आलो मी या हायवेवरती. आणि आता लिफ्ट मागायची आहे जायसाठी उदयपूरला. तर चला मग आता लिफ्ट मागू उदयपूरला जायसाठी. एक ॲटोनच लिफ्ट भेटलेली आहे, थोड्या सोमवारपर्यंत सोडणार आहेत हे दादा. आणि तो मित्रांनो एक रस्त्यातच गौशाळा भेटली आणि ही गाई पहा पहा किती गाई आल्या. त्यांना वाटलं की चारा घेऊन आलो काय, पाहता की चारा आणला की नाही. आणि हे दिवसभर चारा खातेत बरं. हे पहा इथं चारा पडून आहे. आणि हे बाई यांचा एक माणूस पण इथं चारा विकायसाठी आहे ठेवलेला स्पेशली. आणि हा आमचा सांड्या का रे ए पिंट्या, पिंट्या किती मोठा डोका आहे याचा पहा.
पिंटू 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 ए पिंटू, गब्बर सिंग आहे हा, हा इच्छा गब्बर सिंग. ए असं चोपड नाही आणलं ना चारा, नाही आणलं ना. सो मित्रांनो, मला पण त्यांचे गोडशे क्यूटशे तोंडा पाहून राहायला नाही गेलं. मी पण त्यांच्याशी चारा घेऊन आलो आणि त्यांना असा चारा टाकतो इथं आरामात. हे मस्त आहे राव. हा गोलू गप्पू पिंट्या, ए पिंटी. तर चला आपल्याला पुढे जायला उशीर होतोय आणि चला मग हायवेवरून पाहू आहे लिफ्ट. आज उदय उदयपूर जायचं आहे. उदयपूर दोनशे आ मी फ्रॉम महाराष्ट्र. सो या दादांना लिफ्ट दिली आठ किलोमीटरची तिथून. आणि हे एक मंदिर आहे, मंदिरासाठी आलेला तो. कोण पकोडे आहे ऑफरमध्ये. आणि सो आता पकोडे खाल्ल्यानंतर पुढे जाणार आहे. उदयपूर आहे दोनशे अठरा किलोमीटर. सो मित्रांनो, या दादांनी खूप जास्त मदत केली. आताच एक नाश्ता केला आम्ही आणि या मंदिरात पाया पडले. सो याचा खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद आपला.
कोई बात नहीं, आपका धन्यवाद, आप हमको मिल गए.
हां, हिम्मतनगर जिथं सकाळपासून पोहोचायचं होतं, आता पोहोचलो दोन वाजता. आणि इथून आता एक लिफ्ट पाहायची आहे जे की उदयपूरसाठी. इथून असेल दीडशे किलोमीटर किंवा एकशे ऐंशी किलोमीटर उदयपूर. सो आता जेवण पण सॉरी नाश्ता पण केला आहे आणि ज्यूस पण घेतलं होतं. रस्त्यातच लंगर लागलं होतं. गुरु शहीदी होती एका पंजाबी शीख गुरु साहेबाची. तो
One hour later.
मित्रांनो, हिम्मतनगरहून भेटलेली आहे लिफ्ट उदयपूरसाठी आणि उदयपूर आहे दोनशे किलोमीटर. आणि ही गाडी आहे, एक मोठा ट्रक आहे आणि हे आहे लिफ्ट देणार आहे. क्या नाम आहे आपका?
दिनेश
दिनेश. तर दिनेश दादांनी लिफ्ट दिली आहे उदयपूरसाठी आणि दोनशे किलोमीटर उदयपूर आहे, खूप जास्त डिस्टन्स आहे. आणि दोन वाजले तर मला तर वाटते की साडेसहा किंवा सात वाजेपर्यंत आपण उदयपूरला पोहोचणार डिस्टन्स पाहून. आणि ही गाडी, या गाडीत एक नवीन हे पहा कसं आहे, म्हणजे ही गाडी जास्त वर खाली वर खाली वर खाली होते आणि बाकी काही नाही. पण खूप जास्त ऊन आहे, ऊन इतकी जास्त आहे इतकी जास्त आहे की असं वाटत होतं मला की उन्हाळा लागला काय. आणि आपल्याकडे पावसाळा म्हणजे पाणी चालू झालं आहे, पण इकडं अजून पण एक पाण्याचा थेंब नाही की आभाळ पण नाही येत आहे. दोन तीन दिवस झाले, समजा कालपासून मी आहे गुजरातमध्ये, पण आभाळ सुद्धा नाही आलेलं आणि खूप कडाक्याची ऊन चालू आहे, एक जशी की ऊन उन्हाळा चालू आहे. सो आणि लिफ्ट खूप जास्त कमी भेटते इथं गुजरातमध्ये, कारण इथचे सर्व लोकांचा ट्रस्ट जे आहे कुणावर नाही आहे. सगळेच जण बिझनेसमॅन बनायला पाहतात तिकडं गुजरातमध्ये, म्हणून त्यांचा जे ट्रस्ट आहे तो पुढच्या व्यक्तीवर राहतच नाही. राहिलाय तरी ते बिझनेस बाबतीतच राहणार असं मला वाटते. सो काही आहेत असे लिफ्ट देणारे, जसे या दादांसारखे यांनी लिफ्ट दिली आहे उदयपूरसाठी.
दिल्ली वाले में बैठाऊंगा तो भी वहाँ होके निकलेगी वो गाड़ी.
अच्छा, गुजरातच्या शामलाजी बॉर्डरमधून आपण राजस्थानच्या रतनपूर बॉर्डरमध्ये एंटर केलो आहे आणि आता हे मेवाड प्रदेश म्हणजेच महाराणा प्रतापजींचा राजस्थान. आता या महाराणा प्रतापजींच्या राजस्थानमध्ये आलोय आणि इथून आता पुढं आपण जाणार आहे उदयपूरसाठी. आणि उदयपूर नाहीच जाणं झालं तर उदयपूर जर वेळानं पोहोचलो तर हे ड्रायव्हर साहेब पुढे चालले जे की आहे चित्तोड. सो भाईसाहेब, हा आहे ट्रक, ज्या ट्रकमध्ये मी राजस्थानपर्यंत आलोय, राजस्थानच्या बॉर्डरमध्ये एंटर केलाय. आणि माहिती आहे का काय झालंय, इकडं पाऊस पण आलाय आणि खूप ढगाळ वाता वातावरण सुद्धा आहे. आणि आता लगभग चार वाजत आले असणार आणि एक टायर फाटला म्हणतो. कोणसा फटा होगा? ये अंदर वाला, ये वाला. अच्छा.
डालने के लिए.
दुपारी आपण जिथून बसलो होतो दोन वाजता हिम्मतनगरहून, तर आता उदयपूरपासूनही समोर आलेलो आहे. हिम्मतनगरहून दोनशे किलोमीटर उदयपूर आणि उदयपूरहून आलो आहे पासष्ट किलोमीटर. तर एक धाबा आहे बालाजी मेवाड नावाचा. आणि राजस्थानमध्ये तर एंटर झालो आहे, पण राजस्थानचा पदार्थ खाल्ला आहे का तुम्ही कधी? बाटी, दाल बाटी नावाचा पदार्थ आहे आणि तो आता जेवणार आहे मी. जवळपास आता साडेनऊ वाजत आले आणि इथं एक चित्तोडगडसाठी रा हायवे जो आहे, जो दिल्ली हायवे आहे, मुंबई दिल्ली हायवे, त्या हायवेवरती आहे. आणि आता या बालाजी मेवाडमध्ये दालबाटी खाणार आहे. सो हा असा काहीसा धाबा आहे, चांगलाच मोठा आहे आणि तिथं ड्रायव्हर साहेब बसून आहेत आणि पाहू शकता तुम्ही. सो इथं लागणार आहे आपल्यासाठी. तो मित्रांनो, हे आहेत बाटी. याला चांगला असं भाजून आण- आणतात, याला भाजलं जातं. आणि हे आहे ताक, इकडे याला छाछ म्हणतात. आणि हे आहे बाटी. सो याला फोडायचं असते, असं फोडायचं आहे. गरम आहेत पण असं फोडायचं.
वो वो दाल है, दही है, चटनी है.
आणि ही डाळ आहे, हे दही आणि ही चटणी आहे. सो अगोदर याला फोडायचं असते. इसको फोडना पडता पहिले.
हाँ, और इसमें घी डालेंगे आप.
घी?
हाँ, घी भी डालेगा.
अच्छा, याला फोडायचं आहे. समजा आपल्या इकडे याला काय म्हणतात, आपल्याकडं नसतं पण रोडग्यासारखं आहे सेम. आपल्याकडं रोडगा मोठा असते, पण हे बाटी जे आहे लहान आहे आणि गरम आहेत. सो
मर्जी डालो.
आता याच्यामध्ये घी म्हणजे तूप टाकलं जाते. हे पहा, याच्यामध्ये तूप टाकलं जातं त्यांनी. तर हे मिक्स करायचं. लय खतरनाक पदार्थ आहे ह्या, म्हणजे बाटी.
हम्म हाँ, वो वो ले लेते हैं.
बस, आता मिक्स करायचं. खूप जास्त गरम आहे. फूड ब्लॉगिंग करत करत आहे असं मला वाटून राहिलं.
ताज़ा मिलती है, बिल्कुल गरम.
आ हाँ.
गरम मिलता है बिल्कुल ताज़ा.
हाँ, बिलकुल. सो हे ड्रायव्हर साहेब आहे आपले सकाळपासूनचे मित्र. ये तो अभी तक हमारे परम मित्र बन चुके हैं. <laughs> आता वेळा आम्ही कमी कमी तीन चार वेळा चहा पिला असेल. <laughs> कितने वेळा चाय पी है आपने अभी तक? तीन तीन तर.
हाँ, तीन तीन चार जगह.
हां. आणि हे आहे दाल,
हम्म ये दाल है.
दही आणि चटणी. सो आता हे दाल एंटर होणार आहे याच्यात.
आपण सुद्धा याच्यात डाल एंटर करूया, महाराष्ट्र पॅटर्न.
अरे बैठेला.
हा, हे असं टाकलायचं. अब क्या करना है, ये लेना है क्या?
हाँ, ले लो.
ये आज तीखी चटणी.
तीखी तीखी खानी हो, तीखी है. हाँ.
अच्छा, तिखट चटणी आहे म्हणते.
हाँ, और दही भी डाल के खाओ तो दही भी डाल सकते हो, कोई दिक्कत नहीं.
आणि हे हे दही, हे दही आहे आणि याला जरासं असं टाकू आपण.
हाँ.
हे आता आपली थाली रेडी. सो आता जेवायचं आहे, जेवायचं आहे आता. आणि हे ड्रायव्हर साहेब जेवायला लागलेत सुद्धा. आणि हे ताक आहे. असं वाटायला मला की मी फूड ब्लॉगिंग करतोय काय, सर्व तुम्हाला दाखवतोय. दिवसभराची कसर इथंच काढून टाकली. सो असं काहीसं आहे ट्रॅव्हलिंगमध्ये.
A few moments later.
So मित्रांनो, आता मी एका पेट्रोल पंपवर आलोय आणि हे चित्तोडपासून लगभग जवळच आहे. आणि हे ड्रायव्हर होते, मला इथपर्यंत सोडलं यांनी आणि इथं तिथं बोलणं पण करून दिलं आहे. आणि यांचं पेट्रोल पंप आहे, बरंच मोठंसं आहे. आणि इकडं मागं एक टेंट लावणार आहे मी. सो आजचा दिवस असाच काहीसा होता आणि टेंट लावणार आहे. आता जवळपास साडेदहा अकरा वाजत आले. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. मी तुमचा लाडका तुषार पाटील. धन्यवाद.